अहिल्यानगर जिल्हा परिषद शाळांना 920 टॅब, डिजिटल शिक्षणाची नवी क्रांती. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे विद्यार्थी गिरवणार टॅबवर धडे. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाची भेट, 920 टॅबचे वाटप. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या मिशन आपुलकी उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील 46 शाळांमधील विद्यार्थ्यांना 920 टॅबचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना टॅब प्रदान करण्यात आले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा आता डिजिटल होणार असून विद्यार्थी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण घेऊ शकतील. इन्फोसिस स्प्रिंगबोर्डच्या सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. कार्यक्रमात शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी शिक्षकांना टॅबचा प्रभावी वापर करून विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण देण्याचे आवाहन केले. लेखाधिकारी रमेश कासार यांनी पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील शाळांनी टॅबचा उत्कृष्ट वापर केल्यामुळेच दुसऱ्या टप्प्यात अधिक टॅब मिळाल्याचे सांगितले. मिशन आपुलकी या उपक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत 56 कोटी रुपयाच्या भौतिक व शैक्षणिक विकासाची कामे झाली असून हा उपक्रम राज्यातील आदर्श ठरत आहे.
राज्य करत आहे. या कंपनी ही अतिशय एका प्रिन्सिपल्ड बेस्ड कंपनी आहे, म्हणजे तत्वांनुसार चालणारी कंपनी आहे. इतर कंपन्यांच्या बाबतीत मला असं सांगता नाही येणार, पण इन्फोसिस बद्दल सर्व जनमानसामध्ये अतिशय चांगली इमेज आहे आणि ते कुठलंही काम करतात ते अतिशय अभ्यासपूर्वक करतात आणि अतिशय ज्याच्यामध्ये निकाल लागतो एखाद्या गोष्टींमध्ये तशाच गोष्टीमध्ये ते हात घालत असतात. कधीही त्यांच्याकडून पैशाचा अपव्यय होत नाही, हे आजवरचा अनुभव आहे. आणि अतिशय अभिमानाची आपल्यासाठी ही बाब आहे की त्यांनी एकदा नव्हे तर दोनदा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला त्यांच्या CSR साठी एक प्रकारे त्यांनी आपल्याला निवडलेलं आहे. हे खरंच आपलं सर्वांचं खूप मोठं यश आहे असं मी मानतो. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी आपल्याला साधारण 1400 टॅबलेट हे वितरित केले होते. त्यांनी त्याचा वापर बघितला, त्यांनी इंडिपेंडंट असेसर्स पाठवले होते बेंगलोरवरून. असं नाही की आपल्या शिक्षण विभागाकडून, मुख्याध्यापकाकडून किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांकडून रिपोर्ट घेतला आणि त्याच्या आधारे त्यांनी असेसमेंट केलं, तर असं नाही, तर त्यांनी इंडिपेंडंट असेसमेंट करण्यासाठी लोक त्या ठिकाणी पाठवले होते आणि त्याच्यामध्ये 90% पेक्षा अधिक वापर हा चांगल्या पद्धतीने आपल्या टॅब्सचा होताना जेव्हा त्यांना दिसला तेव्हा त्यांनी पुन्हा एकदा आपल्याला ह्या संधीसाठी त्या ठिकाणी पात्र केलेलं आहे. आणि आता आपल्या सर्वांसमक्ष आपण साधारणतः 900 टॅबलेट हे वाटप करतोय.
तर आधीच्या टप्प्यातले 1400 आणि आता हे 900 असे 2300-2400 टॅबलेट आपल्या ग्रामीण भागातल्या म्हणजे आपण म्हणतो की एक प्रकारे जे गोरगरिबांची मुलं आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, तर त्यांच्या हातामध्ये हे टॅबलेट्स देताना आम्हाला एक जिल्हा परिषद म्हणून, शिक्षण विभाग म्हणून अतिशय आनंद होतो आहे. या
आपण पगार घेतो म्हणून ते काम नाही करायचं, तर एक पुण्य मिळवण्यासाठी जर आपण ते काम केलं तर मी निश्चित म्हणेल तुम्ही सुद्धा जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मी नेहमी सांगतो, ज्या शिक्षकाने खरंच काम केलं असेल आपल्या वर्गावर, शिकवलं असेल विद्यार्थ्यांना, त्याच्या कुटुंबातली त्याची स्वतःची मुलं घडल्याशिवाय राहिली नसते. तुम्ही पहा, स्वतः विचार करा, तुम्हाला शिकवणारे शिक्षक असतील, जरी कधीच खडू हातात धरला नसेल, त्याची पोरं शिकलीच नसतील, आणि जरी खरंच मनापासून शिकवलं असेल मुलांना, तर त्याची स्वतःची मुलं ही आज कुठे डॉक्टर असतील, कुठे इंजिनियर असतील, कुठे काहीतरी असतील. म्हणून याच्यापासून आपण बोध घ्यायचा आहे. आणि मिशन आरंभामध्ये स्वतः झोकून देऊन जर तुम्ही काम केलं तर मी तुम्हाला सांगतो, जे मिशन महाराष्ट्र सुरू आहे किंवा निपुण सुरू आहे, याच्यात आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मिशन महाराष्ट्रामध्ये काय आहे, जे मिशन
माध्यमातून लोक आपल्याला सरळ हाताने मदत त्या ठिकाणी करत आहेत. त्याचं एकमेव कारण हे आहे की आपण जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाचा जो आपण दर्जा आहे किंवा शिक्षण विभागाची जी एक प्रकारे जनमानसामध्ये आपण जी इमेज क्रिएट केलेली आहे वेगवेगळ्या माध्यमातून, त्याचंच हे यश आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. यासाठी आपले सर्व शिक्षक वर्ग आपण अतिशय मेहनत घेत आहात, यासाठी खरंच विशेष आपलं कौतुक केलं पाहिजे. आपल्या मागच्याच आठवड्यामध्ये आपला मिशन आरंभ याच्या माध्यमातून आपण जे
तालुक्यातील गर्दनी ते चोंडी, म्हणजे आपण जर हिमालय टू कन्याकुमारी अशा काही शाळा आपण घेतलेल्या आहेत, ते आपण 1.5 वर्षापूर्वी पाठवले होते. मांडवे खुर्द ते ठाकूर निमगाव शेवगाव, म्हणजे सर्व तालुक्यामध्ये आपला उपक्रम पोहोचावा असा आपला उद्देश आहे. आणि गेल्या सप्टेंबर 24 मध्ये या सभागृहामध्ये आपण टॅब वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता. या टॅब वाटपाचा शाळांनी दर महिन्याला नियमित हिशीद्वारे आढावा घेऊन शिक्षकांना टॅब वापराविषयी प्रोत्साहित केले आणि तसेच इन्फोसिसने देशात ज्या ज्या ठिकाणी टॅब वापर केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला वापर आपल्या जिल्ह्यातील शिक्षकांनी केला. त्याबद्दल इन्फोसिसने आपल्याला मेलद्वारे आदरणीय सीओ साहेब, शिक्षणाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन केलेलं आहे. आणि सर, हे आपल्याला
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.